nafed आणि NCCFच्या भोंगळ कारभाराचा फटका पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसतो आहे, कारण 28 एप्रिलपर्यंत nafed आणि NCCF कडून कांदा खरेदीची निविदा प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. मात्र आता मे संपत आलेला आहे, तरी देखील अद्यापही nafed किंवा NCCF कडून कांद्याची खरेदी सुरू करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसतो आहे. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहे. खरं तर मे महिन्यामध्ये कांदा खरेदी सुरू होण्याची अपेक्षा होती, मात्र अद्यापही सुरू झालेली नाही आहे.
आपण जर बघाल तर नाफेडकडून मागील काही वर्षांपासून सरकारला जो बफर स्टॉक कांद्याचा करायचा असतो त्यामध्ये लाखोच्या टनामध्ये हा कांदा घेतला जातोय. मागच्या काही वर्षांमध्ये बघाल तर 5 लाख, 3 लाख, 7 लाख असं कांदा खरेदी, इतका टन कांदा खरेदी नाफेडच्या माध्यमातून झाला. आमची मूळ तक्रार जी शेतकऱ्यांची आहे, ही खरेदी पारदर्शक व्हायला पाहिजे, वेळेवर व्हायला पाहिजे. जसं सरकार ग्राहकांचं हित डोळ्यासमोर ठेवून तिची खरेदी करतो, बफर स्टॉक केला जातो कांद्याचा, तसंच शेतकऱ्यांचा कांदा जेव्हा मुबलक प्रमाणात उत्पादन होतो. आता यावर्षी जर बघाल तर मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालेलं आहे. एकीकडं अवकाळी पाऊस, बेमोसमी पाऊस, त्याच्यातून शेतकऱ्यांचं कांद्याचं नुकसान होतं आहे आणि अशा वेळी अगदी एप्रिल महिन्यापासूनच ही कांद्याची खरेदी होणं खऱ्या अर्थानं आवश्यक होतं. परंतु दुर्दैवानं अजूनही नाफेडचा जो कांदा खरेदी कुठल्या प्रकारे सुरू झाली नाही. ही अतितातडीने नाफेडची कांदा खरेदी सुरू होणं गरजेचं आहे. थेट बाजार समित्यांमध्ये जाऊन लिलावाद्वारे हा कांदा शेतकऱ्यांचा खरेदी केला तर शेतकऱ्यांना काहीतरी अधिकचा दर मिळेल. आज जर बघाल तर शेतकऱ्यांचा कांदा अवघा 5-6 रुपये, 8-9 रुपये इतका प्रति किलो दराने खरेदी होतोय आणि आज शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च हा 20 रुपयापेक्षा अधिक आहे. तर किमान 3000 रुपये क्विंटल किंवा 30 रुपये किलो हा दर शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. सरकारने पुढाकार घेऊन हे करणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रामध्ये 60-70 वर्षापूर्वी असा पाऊस झाल्याचं जुने लोक, जाणकार लोक सांगताय. आता जो पाऊस होतो या पावसामध्ये गेल्या 8-12 दिवसामध्ये सातत्याने शेतकऱ्यांचा कांदा काही शेतामध्ये असेल अडकून पडलाय, त्या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय आणि जो कांदा बाजार समित्यांमध्ये विक्रीसाठी येतोय त्याला दर मिळत नाही. असं दुहेरी संकटामध्ये शेतकरी सापडले आहे.
जर nafed NCCFने खरेदी सुरू केली असती तर काय त्याचा फायदा झाला?
साहजिकच ज्या शेतकऱ्यांना आता कांदा साठवणुकीची सुविधा ज्यांच्याकडे नसते अशा शेतकऱ्यांना आपल्या शेतातून काढलेला कांदा विकण्यावाचून पर्याय नसतो. त्या शेतकऱ्यांना nafed NCCFने सरकारने जर दर निश्चित करून दिला आणि चांगल्या दराने 20 रुपयापेक्षा 25 रुपयापेक्षा अधिक दराने हा कांदा खरेदी केला तर निश्चितच त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असता. परंतु दुर्दैवाने सरकार जेव्हा भाव वाढतं तेव्हा मात्र भाव पाडण्यासाठी, भाव नियंत्रणात आणण्यासाठी खूप प्रयत्न करतं, निर्यात बंदी असेल, बाकीची बंधनं असतील, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या कांद्याला दर मिळत नाही त्यावेळेस सरकार गायब झालेलं असतं. ही आमची शेतकऱ्यांची मूळ तक्रार आहे.
कांदा उत्पादक शेतकरी देखील आपल्या सोबत आहे. बाबा, काय नुकसान झालंय आता मागच्या 12 दिवसात?
आता एवढ्या ह्या पंधरवाड्यात 15 दिवसामध्ये कांदा जेवढा शेतकऱ्यांनी काढला, साधारण 30-25-30% फक्त साठवणूक झाली, बाकी 60% कांदा अजून बाहेरच होता शेतामध्ये. त्याच्यात मार्केटला जर कांदा काढून नेला शेतकऱ्यांनी तर हे नाफेडची खरेदी बंद असल्यामुळं हे जे 600-700 रुपयेच व्यापारी लोक कांदा घेतात. शेतकऱ्याची पिळवणूक आहे ही, शेतकऱ्याला काही भाव देत नाही, काही नाही. याच्यानंतर हे शेतकरी आहे, हे जागृत जर झाले तर तुम्हाला सरकारला त्रास होईल. यांनी आपल्याला भाव द्यावा. कमीत कमी आत्ताचा त्या मार्केटमध्ये 3000 रुपये भाव पाहिजे होता, पण तो जर 600-700 रुपये भाव देऊ राहिले तेव्हा हे बाहेर पडलेला माल हा शेतकऱ्यांनी काय करायचा, कसा विकायचा, कसं त्याचं कर्ज फेडायचं, त्याच्यातून कसं नफा मिळणार त्याला, सगळं त्याचं भांडवल जाऊन त्याला जर काही भेटतच नाही, तोटाच येऊ राहिला आहे शेतकऱ्याला सगळ्या, तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय हे पुढं?
करायचं काय? नक्कीच. नेमकी पावसामुळे किती नुकसान झालेलं आहे कांद्याचं आणि काय परिस्थिती आहे?
पावसामुळं जवळजवळ 60% नुकसान झालेले आहे. आज आमच्या चांदोरी गावामध्ये इतका पाणी झालेलं आहे का दोन म्हणजे साधारणतः 7 ते 8 इंच पाणी पोळी खाली होता. पूर्णतः ते कांदे असे पाण्यात तरंगलेले होते आणि पूर्ण ते खालचे कांदे सडून गेले. मार्केटला कांदे नेले ते 200-300 रुपये पुकारतात. शेतकऱ्यांनी कुठल्या पद्धतीने ते खर्चाचा भाव फेडायचा? आणि दुसरं असं आहे का कांदा ज्यावेळेस nafed मग सरकारनं म्हटलं होतं का 8 दिवसामध्ये तुमचं मागे 1 महिन्यापूर्वी घोषणा केली होती का 8 दिवसामध्ये nafed खरेदी करतंय तुमचा माल, तर nafed आजपर्यंतही ते मार्केटला उतरलेलं नाही आणि कुठल्याही शासनाने त्याच्यावर काही निर्णय पण घेतले नाही आणि त्यांच्या कमिटीमध्ये काही त्याचा विषय पण नाही आहे आणि कोणीही त्या शेतकऱ्यांची बाजू घेऊन बोलत नाही आहे.
बाबा, तुम्हाला काय वाटतं?
माझं असं म्हणणं आहे का मी सुद्धा कांदा विकला आता सोय नसल्यामुळं 400 450 आणि खूप खराब होऊन गेला. आता काल सुद्धा आमच्या गावाला अर्धा तास पाऊस झाला, फुल पाणी झालं, अशी परिस्थिती झाली. त्याच्यामुळं अवघड आहे. nafed उतारणार उतारलंच नाही अजून, तेव्हा काय करायचं? 400 450 मी कांदा विकला, भरपूर पावत्या आहे माझ्याकडं अजून, तुमच्या माहिती करता सांगतो, भिजून गेला कांदा.
खरेदी सुरू झाली पाहिजे ना?
हा, खरेदी अजून चालूच नाही ना हो केली. हा, अशी परिस्थिती. nafed उतारणार उतारणार, आता मे महिना पार संपत आला तर nafed नाही, त्याच्यामुळं फार नुकसान झालेलं आहे असं कांद्याचं. हा.
आपण पाहतोय या सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर दरवर्षी nafed आणि NCCF कडून जी कांदा खरेदी केली जाते त्याच्यामध्ये गैरव्यवहाराचे आरोप होतात. मागच्या वर्षी गैरव्यवहार समोर आल्यानंतर यंदा तरी nafed आणि NCCFच्या कारभारात सुधारणा होईल, पारदर्शकता येईल अशा पद्धतीची अपेक्षा शेतकऱ्यांना होती. विशेष म्हणजे NCCF कडून जे खरेदीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे त्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये 10%, मे महिन्यामध्ये 45% आणि उर्वरित 45% जून महिन्यामध्ये खरेदी करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं होतं. मात्र मे महिना संपत आला तरी देखील अद्यापही nafed आणि NCCF कडून कांद्याची खरेदी सुरू झालेली नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. कारण एकीकडे बाजारामध्ये कांद्याचे भाव पडलेले आहेत, दुसरीकडे अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे आहे त्या कांद्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत असताना किमान nafed आणि NCCFने वेळेमध्ये कांद्याची खरेदी सुरू केली असती तर शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळू शकला असता. मात्र ही खरेदी सुरू नसल्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा फटका जो आहे तो सहन करावा लागतोय. कॅमेरामॅन प्रवीण बांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.